वारकरी संप्रदायातील भक्त पुंडलिक हा काही लहानपणापासून गुणी सुपुत्र नव्हता, परंतु त्याला झालेल्या साक्षात्काराने तो पूर्णतः बदलून गेला व विठ्ठलाचा लाडका भक्त होऊन बसला. तर अशा या पुंडलिकाची गोष्ट आता आपण पाहणार आहोत.
लोहदंड नावाच्या खेड्यात जानुदत्त नावाचा एक विद्वान ब्राह्मण आपल्या पत्नी व मुलासह राहत होता. तो अत्यंत सज्जन व सात्विक होता, ना कोणाच्या अध्यात ना कोणाच्या मध्यात. मात्र त्याचा पुत्र पुंडलिक याला अपवाद होता. आई वडिलांना दुरुत्तर करणं, थोरा मोठ्यांचा अपमान करणं, मन मानेल तसं वागणं, वाईट मुलांच्या संगतीत रमणं असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. अर्थातच तत्कालीन समजुतीप्रमाणे आई वडिलांनी विचार केला की मुलाचं लग्न लावून दिलं तर तो बायकोमुळे सुधारेल, व्यवस्थित वागेल, त्याच्यामध्ये काहीतरी बदल होईल. पण प्रत्यक्षात मात्र झालं उलटच. पुंडलिक पूर्णपणे बायकोच्या आहारी गेला. आता तर आता तर त्याला स्वतःचे आई वडीलही अडगळ वाटू लागले. स्वतःच्या सुखापुढे त्याला कोणाचीच आणि कशाचीच पर्वा वाटत नव्हती. एके दिवशी आपल्या नशिबाला दोष देत या सगळ्या दुःखांपासून मुक्ती कशी मिळवावी या चिंतेत विचार करत बसलेल्या जानुदेवाला घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ ऐकू आला. काय चाललंय हे पाहण्यासाठी पुंडलिकाचे आई वडील बाहेर आले.
तर काशी यात्रेला निघालेल्या भक्तांचा समुदाय गावात मुक्कामासाठी आलेला त्यांना दिसला. त्यात म्हातारे, कोतारे व तरुण मुलंही होते. ती मुलं आपल्या आईवडिलांची सेवा करीत होते. ते पाहून आपल्या नशिबी काही हे सुख नाही असा विचार करून ते पती पत्नी घरात निघून आले. पुंडलिकाला या यात्रेकरूंची माहिती मिळाली व त्यांच्याशी बोलत असतानाच त्याला समजले की काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सगळी पापं धुतली जाऊन मुक्ती मिळते असेही त्याच्या कानावर आले. ते ऐकून पुंडलिकाला व त्याच्या बायकोला काशी यात्रा करण्याची इच्छा झाली. पुंडलिक आई वडिलांना म्हणाला, आम्ही काशी यात्रेला निघालो. पुंडलिकाचे आई वडीलही आनंदित होऊन म्हणाले, आम्हालाही काशी यात्रेला घेऊन चला. धूर्त आणि लंपट पुंडलिकाने लोकनिंदा टाळण्यासाठी आई वडिलांना बरोबर घेऊन काशी यात्रेसाठी रवाना होण्याचे ठरवले. सर्वजण काशी यात्रेला निघाले. त्या काळी पायीच प्रवास करावा लागे. वृद्ध माता पिता चालून चालून चालणार किती? त्यांची तरुण बायकोही चालून थकली. तेव्हा पुंडलिकाने काय केले, आपल्या तरुण बायकोला घेतलं स्वतःच्या खांद्यावर आणि आई वडिलांच्या गळ्यात बांधल्या दोऱ्या व तो त्यांना ओढत नेऊ लागला. पण पुढे मात्र त्यांची व बरोबरच्या लोकांची चुकामुक झाली व तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडील कुक्कुर स्वामींच्या आश्रमात पोहोचला. स्वामींचे दर्शन घेऊन त्यांनी त्यांना काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. पण स्वामी म्हणाले की त्यांना काशी मार्ग माहिती नाही व ते तिथे कधी गेलेही नाहीत. तेव्हा पुंडलिकाने त्यांची थट्टा केली. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की आजची रात्र इथेच आश्रमात राहा, उद्या सकाळी काशीचा मार्ग शोधून मार्गस्थ व्हा.
रात्रीच्या वेळी काहीतरी आवाज ऐकून पुंडलिक बाहेर आला तर त्याला दिसले की तीन स्त्रिया पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करीत होत्या. कुतूहलापोटी त्याने त्यांची चौकशी केली असता त्या तिघींनी त्याला सांगितले की मी गंगा आणि मी सरस्वती, आम्ही तिघी नद्या आहोत.
मी यमुना, आम्ही तिघी नद्या आहोत.
आम्ही कुक्कुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचं हे उत्तर ऐकून तो आश्चर्यचकित झाला. तेव्हा त्यांनी त्याला सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही काही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितले की कुक्कुर स्वामींनी मनापासून आपल्या आई वडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं आयुष्य समाजासाठी समर्पित केलं आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं आहे. आम्हाला पृथ्वीवर खाली आणलं आहे. नद्यांचं हे सगळं बोलणं ऐकून पुंडलिक भानावर आला व आपण आपल्या आई वडिलांशी कसे वागलो हे आठवून लाजेनं अर्धमेला झाला. तो लगेच आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागला. त्यांची माफी मागू लागला. इथून पुढे मी तुमच्याशी कधीच असं वागणार नाही असेही म्हणू लागला. पुंडलिकातील देवत्वान असेही म्हणू लागला. आई सर्वजण काशी सर्वजण काशी यात्रेवरून घरी परतले व तो नित्य आपल्या मातापित्यांच्या सेवेत मग्न राहू लागला. पुंडलिकातील देवत्वाने त्याच्यातील राक्षसत्वावर मात केली होती. भगवान विष्णू त्याच्या या भक्तीने प्रसन्न झाले व त्याची परीक्षा घेण्यासाठी भगवंत पंढरीत आले. थेट येऊन पुंडलिकाच्या दारात उभे राहून म्हणाले, हे पुंडलिका, उठ, मला घरात घे, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. सेवेत मग्न असलेला पुंडलिक मात्र जागचा हलला देखील नाही. आई वडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा या विचाराने त्याने जवळच पडलेली एक वीट दाराबाहेर फेकली व म्हणाला, भगवंता, माझी सेवा पूर्ण होईपर्यंत आपण बाहेरच या विटेवर उभे राहावे अशी मी विनंती करतो. भगवंत त्याच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन तिथेच उभे राहिले व त्याला म्हणाले, तुला हवा तो वर माग. पुंडलिकाने भगवंताची क्षमा मागितली व भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाला, भगवंता, तू असाच तुझ्या भक्तांसाठी कायम उभा राहून त्यांना तुझं दर्शन दे. आणि तेव्हापासून परब्रह्म कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युग भक्तांचे लाड कोड पुरवीत आहेत. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती.
अशाच भक्ती.